ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रदूषित पाण्यामुळे मृत झालेल्या माशांचे शुद्ध पाण्याने केले पिंडदान. इचलकरंजीत सामाजिक कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन. इचलकरंजी शहरालगतच्या पंचगंगा नदीचे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे अनेक जलचर प्राण्यांचे जीव गेले आहेत. अनेक मोठमोठे हजारो मासे मृत्युमुखी पडले आहेत. त्या माशांच्या आत्म्यास शांती लाभावी व याला जबाबदार घटकांना त्याचे पाप लागावे. याचे पाप सामान्य माणसांच्या माथ्यावर पडू नये, यासाठी युवा महाराष्ट्र सेनेने इचलकरंजी पंचगंगा नदी घाटावर अनोखे पिंडदान आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रदूषणास कारणीभूत असणारे उद्योगधंदे व प्रदूषण विभागातील काही कामचुकार अधिकारी आहेत, ज्यांना प्रदूषण कोणामुळे व कसं होतं हे माहीत असून सुद्धा ते उद्योगधंदे पाठीशी घालण्यासाठी त्यांच्यावर जाणीवपूर्वक कारवाई करत नाहीत. या प्रवृत्तीचा निषेध यावेळी करण्यात आला. एखादे आंदोलन किंवा तक्रार झाल्यास नावापुरती नोटीस बजावून पुढे कोणतीही कठोर पावले उचलली जात नाहीत. तर काही चांगल्या अधिकाऱ्यांनी प्रदूषण करणाऱ्या घटकांच्यावर कारवाई करण्यासाठी कठोर पावले उचलल्यास त्यांच्यावर राज्य सरकारमार्फत लोकप्रतिनिधींकडून दबाव निर्माण केला जातो व प्रदूषण वाढीस पाठबळ मिळते. त्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी बरोबर नागरिकांच्या आरोग्याचा व गंभीर स्वरूपाच्या कॅन्सरसारख्या आजाराचे प्रमाण वाढत आहे.
ज्या पंचगंगा नदीमध्ये प्रदूषणामुळं अनेक जवळ हजारो मासे मेलेले आहेत आणि हजारो मासं या ठिकाणी मृत झाल्यानंतर प्रदूषण विभागानं त्याकडे फक्त नोटीस देण्या एवढंच काम दरवेळीसारखं केलं जातं आहे. या जर बघितलात तर हे मासं मेलेले आहेत. हजारो माशांचा जीव या काही उद्योजकांनी पाणी या ठिकाणी लाखो लिटर पाणी यामध्ये सोडलेलं आहे. जर बघितलं असेल कोल्हापूरचं 42 MLD पाणी हे त्या ठिकाणी सांडपाणी जे आहे, जे मैलामुक्त पाणी या नदीमध्ये सोडलं जातं आहे. 42 1 MLD म्हणजे 10 लाख लिटर, म्हणजे 42 MLD म्हणजे 4 कोटी 20 लाख. असं जर बघितलं असेल तर कोट्यावधी लिटर पाणी या याच्यामध्ये रोज मिसळते. अशा वेळी प्रदूषण महामंडळ त्याकडे कानडोळा करत आहे. जे उद्योजक आहेत ते थेट पाणी यामध्ये रासायनिक पाणी, केमिकलयुक्त पाणी यामध्ये सोडतात आणि त्यामध्ये या ज्या मुक जलचर प्राण्यांचा जीव जातोय याला जबाबदार कोण? तर त्यामुळंच यांच्या आत्म्याला शांती लाभावी आणि ज्यांनी ज्यांनी जे अधिकारी असतील, मग ते प्रदूषण मंडळाचे अधिकारी असतील, इतर अधिकारी जे कामचुकारपणे केलेत त्यांचं आणि जे उद्योजक आहेत ज्या या प्रदूषणाला कारणीभूत आहेत यांना सुद्धा त्याचं पाप लागावं. सामान्य जनतेला कुठलाही पाप लागू नये आणि त्यांच्या माशांच्या आत्म्याला शांती लागावी म्हणून या बिसलेरी पाण्यानं, प्रदूषण पाण्यानं त्यांचा जीव घेतला, पण शेवटचा विधी तरी त्यांचा चांगल्या शुद्ध पाण्याने व्हावा म्हणून आम्ही बिसलेरी पाण्याने त्यांचा या पिंडदानाचा विधी केला आहे. आणि यामध्ये यातून तरी हे अधिकारी, उद्योजक आणि काही जे जबाबदार प्रदूषणाला असणारे घटक जागृत होतील, हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी या पिंडदानाच्या माध्यमातून करतोय.
पंचगंगा नदीच्या उगमस्थानापासून ते नरसोबावाडीच्या संगमापर्यंत पंचगंगाचा प्रवास असून जवळजवळ 49 गावांचे सांडपाणी थेट विना प्रक्रिया नदीमध्ये मिसळत आहे. तसेच प्रामुख्याने पाहिलं तर कोल्हापूर शहराचे मैलायुक्त सांडपाणी थेट नदीत मिसळतं, तर तिथून पुढे कागल, हातकणंगले, इचलकरंजी परिसरातील शहरे व गावांचे उद्योगधंद्यांचे व मैलायुक्त सांडपाणी नदीत मिसळतं. परिणामी पंचगंगा नदी मोठ्या प्रमाणात दूषित झाली आहे. पाणी प्रदूषण थांबवण्यासाठी व झोपेचे सोंग घेणाऱ्या उद्योजक तसेच कामचुकार अधिकारी यांना जागे करण्यासाठी प्रदूषणामुळे मृत झालेल्या माशांचे पिंडदान करून माशांच्या आत्म्यांना शांती मिळावी व सामान्य जनतेला याचं पाप लागू नये यासाठी हे अनोखे पिंडदान आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात सॅम आठवले, सदाशिव बंडीगनी, हुसेन पटेल, सतीश कवडे, भरत जोशी, आनंदा नाईक, राजू दंडी, राजेश राठोड, देव झुंजारे, सचिन पाटील, राहुल लोकरे, तोफिक कोठीवाले, जुबेर खतीब, गणेश कांबळे, विजय आवळे, रोहित कल्याणकर, रोहित भोसले, मुद्दसर जमादार, शुभम व्यास यांनी सहभाग घेतला. तर धार्मिक विधी बसवराज टक्कळकी यांनी पूर्ण केलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.